मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी Priya आपल्यासारख्या जणांचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. हाय कर, हाय, फ्लँक किस आता. हो माय, काय? सोड सोड. तू बाप्पा केला? कुठं केला बाप्पा? कुठं केला बाप्पा? कुठे? हां, केव्हा उठली तू? केव्हा? खोटारडी, आत्ता सांगते ना. हे कोणी लिहिलेलं आहे? सगळं दीदीने केलेलं आहे बघ. कोणी केलं आहे? कोणी केलं आहे? सगळं दीदीने केलेलं आहे. नको, ते दीदीची ट्युशनची बॅग आहे ना. नो नो, माझ्याकडे बघ, इकडे बघ माझ्याकडे. नको ना, पडशील तू पण, पडशील आणि बॅग पण पाडशील. नको. कोणाची बॅग आहे ती? बाप्पाची नाही ग, दादाची ना. पप्पाची पण नाही आहे, ईशू दीदीची आहे ना. कोणाची आहे? <laughs> इशूच्या ना, दीदीची. कोणाची आहे? कोणाची? मी आत्ता तिला विचारलं की उठली ती, तिने आत्ता सांगितलं. आणि ती माहिती आहे की उठली 5:30 वाजता उठली एवढ्या थंडीमध्ये. काय काम होतं तुझं? हां, इथं काम होतं तिचं. चला, दिवसभर जे होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करायचा प्रयत्न करेलच. हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. बाय कर त्यांना आता एकदा. Okay, bye bye. दोघं हाताने माझी पिगी. ओ, त्यांना पण दे. हां, इथूनच दे. <laughs> ते आता कुठं? कोण घेऊन देईल तुला पूल? हो बा, तुझा बॉल कुठे? कुठे तुझा बॉल? हां, कुठे गेला तुझा बॉल? कुठे गेला? कुठं? तुझी एकदम काय सांगते तू? काय? तू केव्हा उठली? आता उठली? खोटारडी, 5:30 वाजता उठली, आता 7 वाजले, आत्ता उठली. तुला थंडी वाजते? कशी वाजते? ए, बॅग पाडली, पाडली, पाडली. नको ना Rewa. दीदी रागवेल ना, दीदी उठेल ना. कोणाची बॅग ही? ही बॅग कोणाची आणि ती बॅग कोणाची? दोघं पिंक बॅग कोणाच्या आहेत? दीदीच्या. कोणाच्या आहेत? चला आता, चल आपण बॉल बॉल खेळू. चल, तुझा बॉल आण, चल. सोड ती बॅग, सोड. शी ये, चल चल, बॉल बॉल खेळू, चल पटकन, चल चल चल.
तर इशू इकडे रेडी झालेली आहे. आज होता वेनसडे म्हणून तिचा होता स्पोर्ट ड्रेस. आणि रेवाताई झोपली आणि मग ती हळूहळूच करते, मी बोलली पण नाही कारण Rewa लगेच उठून जाते ना म्हणून. आणि ती गेली स्कूलला. आता 3 3:30ला येईल. आता इकडे फिरून आली मॅडम. कुठे गेली होती तू? बोर गेली होती. बापरे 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 बापरे. आमचं टेडी बेअर उठलेलं आहे. आत्ता वाजलेत 12 आणि मॅडम 9:30पासून झोपलेली आहे कंप्लीट. सॉरी, 12 आणि 1 वाजून गेलेला आहे. तर 1 वाजेपर्यंत झोपली ती. तिने आज छान अशी झोप घेतली आणि आता जस्ट उठली. तर बघू आता हाय करते. हाय कर रे, हाय कर म्हणून नाही, आता जस्ट उठली. टेडी बिअर आमचं. Rewa मॅडम रेडी झालेले आहेत. हाय कर ना त्यांना, हाय कर. हां बरं, आता हाय कर. काय खाते तू? हां, काय खाते तू? <laughs> इकडं ते अजून एकदा देऊन जाय मला, अजून एकदा पी देऊन जा. पटकन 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 पटकन. अरे बापरे. <laughs> Bye bye. Flying kiss. काय होते होते वरती बोल, होते नाही. <laughs> चला चला, ओते ओते ओते, चला ओते, चला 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 चला, ओते, चला चला चला. <laughs> कुठं आली तू? ओ बापले, अरे बापले, इथं वरती वरती वर. ओ बापरे, बस आता बस. मी कोणाची मम्मा आहे? मी कोणाची मम्मा आहे?
मम्मा.
कोणाची आहे मम्मा? आई कुठं गेल्या? आई कुठं गेल्या? तू केव्हा उठली ग? आत्ता. त्रिशा मॅडम आलेल्या आहेत.
हाय आंटी, मशीन बनवत.
नवीनला आला का बरं ग? लावू दे ना तिला हात. काय तुझ्या शेंडीमध्ये असं? हां, लावू दे ना तिला हात. त्रिशा, तू ना इथं स्वेटर घेऊन जाय.
काढ काढ स्वेटर. जेठी वाटी दे.
वाटी घेऊन जाय, वाटी घेऊन जाय. दे दे दे. तू काय त्रिशा काय कर माहिती, तिचे ते सँडल आहेत ना मशीनवर, त्या घे. बोल सॉरी दीदी, बोल दीदी सॉरी म्हणा. सांग दीदीला सॉरी सांग. माहिती आहे का येशू दी ट्रिपला जाते, तुला माहिती? हां, तुला जायचं तिच्यासोबत? तू पण जाते का? हां, दीदी ट्रिपला जाते, तुला माहिती आहे का? हां, तुला जायचं तिच्यासोबत ट्रिपला? हां, दीदीची बघ लिस्ट तयार झाली, बघ काय काय बघ. तुला जायचं दीदी?